तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't worry, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A one star pest control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A one star pest control services.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. दापोलीमध्ये मशाल धगधगली. आदित्य ठाकरे यांच्या जाहीर सभेला रेकॉर्ड ब्रेक गर्दी. संजय कदम यांना निवडून देण्याचे मतदारांना केले आवाहन. भास्कर जाधव आणि संजय कदमांनी घेतला रामदास कदमांचा खरपूस समाचार. रामदास कदमांना दिली डूक धरणारा साप व माहेरच्या साडीतील अलका कुबलची उपमा. खेडमधील आवाशी गावामध्ये बिबट्याने केला जर्सी गायवर हल्ला. आवाशी पंचक्रोशीतील नागरिकांमध्ये बिबट्याची दहशत. आणि रायगड जिल्ह्यातल्या म्हसळा ग्रामीण रुग्णालयामध्ये वैद्यकीय अधिकाऱ्याच्या हलगर्जीपणामुळे चार वर्षीय बालकाचा विंचूदंशाने मृत्यू. आता पाहूया सविस्तर वृत्त. आज दापोली येथे आदित्य ठाकरे यांच्या जाहीर सभेला विरोधकांना धडकी भरेल अशी रेकॉर्ड ब्रेक गर्दी झाली आहे. आज महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दापोली विधानसभा मतदारसंघातील उमेदवार संजय कदम यांच्या प्रचारार्थ युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांची दापोली येथे जाहीर सभा संपन्न झाली आहे. या सभेला खेड दापोली मंडणगड मतदारसंघातील हजारोंचा जनसागर लोटलेला होता. या सभेला येणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याने संजय कदमांना विजयी करण्याचा निश्चय मनाशी ठाम केला होता. संजय कदमांच्या या प्रचार सभेला जमलेली गर्दी पाहून संजय कदम निवडून येतील अशी चर्चा संपूर्ण मतदारसंघातून होत आहे.
जामग्यातून जमाल गोटा करून पाठवायचं.
ज्यांना आम्ही काका बोललो, ज्यांच्याशी मैत्री केली, त्यांनी खोके भेटल्यावर गद्दारी एकदम ओके मध्ये केली, त्यांना जनता गाडल्याशिवाय राहणार नाही असा इशारा युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी ramdas kadam आणि yogesh kadam यांचं नाव न घेता दिलेला आहे. पाहूया काय म्हणाले आहेत आदित्य ठाकरे.
की ज्यांना आपण आपले समजायचो, ज्यांना आपल्या परिवारातले समजायचो, काही काही लोकांना तर आम्ही स्वतः काका बोलायचो, त्यांची मुलं आम्ही मित्र समजायचो. बरोबर ऐन वेळी खोके कुठेतरी दिसले आणि हे त्यांना ओके बोलले आणि रातोरात जे आपले होते ते परके झाले. रातोरात जे आपले ह्यांचे त्यांचे सगळे आपले आपल्याला वाटायचे, आपले जे इतर सहकारी त्यांना पण आपले वाटायचे आणि हे देखील त्यांना आपले वाटायचे, त्यांच्यावर हातपाय उचलून हे पळाले. आणि तसेच एक गद्दार इकडे पण आहेत.
माझ्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांना धमकावण्याचं काम करणाऱ्यांना आपले सरकार आल्यावरती बर्फाच्या लादीवरती झोपवल्याशिवाय राहणार नाही असा थेट इशारा यावेळी सभेतून बोलताना आदित्य ठाकरे यांनी विरोधकांना दिला आहे.
आणि तसेच एक गद्दार इकडे पण आहेत.
नाटक करणारे गद्दार आहेत, टीव्हीवर रडणारे गद्दार आहेत, आवाज चढवून बोलणारे गद्दार आहेत, शिवीगाळ करणारे गद्दार आहेत, धमकवणारे गद्दार आहेत. पण आज मी तुम्हाला विचारत आहे, इथे तर महिला तर किती मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, जवळपास साठ टक्केहून जास्त इथे महिला आहेत. खास कौतुक करतो आपलं मी. पण मी आज तुम्हाला विचारतोय, ह्या गद्दारांना तुम्ही घाबरणार आहात? या चिंदी चोरांना तुम्ही घाबरणार आहात? या गुंडांना तुम्ही घाबरणार आहात? मी त्यांना सांगून ठेवलेलं आहे, जे जे दादागिरी आमच्या लोकांवर करतील, इकडच्या नागरिकांवर करतील. भास्कर जाधव साहेब, मी जिथे जिथे खास करून असे थोडे गल्लीतले गुंड असतात त्यांना वाटतं की आम्हीच डॉन, एवढूशी असतात, त्यांना सांगायला आलो आणि सगळीकडे जाऊन सांगतोय, खास असेच मतदारसंघ निवडलेत हिंमत द्यायला, ताकद द्यायला, कारण आम्ही तर लढत आहोत, दिल्लीश्वराच्या विरुद्ध लढत आहोत, गुजरातमधून जे आक्रमण करतात त्याच्या विरुद्ध लढत आहोत. मी फक्त तुम्हाला सांगतोय, जर तुमच्यावर कोणी हात उचलण्याचा प्रयत्न केला, तुमच्यावर कोणी दादागिरी करण्याचा प्रयत्न केला, तर आपलं सरकार येतंय, त्यांना बर्फाच्या लादीवर झोपवण्याची जबाबदारी ही माझी असेल.
दापोली विधानसभा मतदारसंघात शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दापोली विधानसभा मतदारसंघातील उमेदवार संजय कदम यांच्या प्रचारार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाची मुलुख मैदानी तोफ भास्कर जाधव यांनी ramdas kadam म्हणजे डूक धरणारा साप असं म्हणत सभेतून भाजपाला महत्त्वाचा सल्ला दिला आहे. तर संजय कदम यांनाच मतदान करून आपली निष्ठा दाखवून देण्याचे आवाहन भास्कर जाधव यांनी केलं आहे.
तरी माझा भाऊ उतरतो आणि तुमच्याप्रमाणे होऊन तुमच्यासारखा नाचतो नाचतो ना. कुठे अपघात होऊ द्या, कुठे ऍक्सिडेंट होऊ द्या, कोणाचं मैत होऊ द्या, कोण विद्यार्थी एखादा परीक्षेमध्ये पास होऊ द्या, कोणाला एखादं प्रमोशन मिळू द्या, कुठल्या एखाद्या अधिकाऱ्याला प्रमोशन मिळू द्या, दिवस नाही रात नाही, हा नेता नव्हे तर तुमचा भाऊ म्हणून प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारा माणूस आहे. तुमच्या प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारा माणूस आहे. मग पलीकडच्या बाजूला धनशक्ती आहे, पलीकडच्या बाजूला धनशक्ती आहे. मग या धनशक्तीला तुमच्यासारखी अफाट जनशक्ती हरवणार आहे की नाही हरवणार आहे? हरवणार ना. आणि म्हणून ही निवडणूक गद्दार विरुद्ध खुद्दार जशी झाली तशी धनशक्ती विरुद्ध जनशक्ती होणार आहे. की कितीही पैसे असू द्या, त्या पैशाचा पराभव आमच्या निष्ठा केल्याशिवाय राहणार नाहीत, ही दाखवण्याची संधी तुम्हाला आलेली आहे. मी लोकसभेला तुमची ताकद दाखवलीत, आता विधानसभेला ताकद दाखवा आणि या कोकणातले पाचीच्या पाची आमदार हे निवडून आणा आणि खऱ्या अर्थानं आम्ही प्रामाणिक आहोत, आम्ही निष्ठावंत आहोत, आम्ही एकनिष्ठ आहोत, हे फक्त बोलू नका. त्या एकनिष्ठेची ती साक्ष आणि त्याचे इतिहास लिहिणारे इतिहासकार म्हणून तुमची या नोंद होईल, म्हणून तुम्हाला विनंती करतो. मला भाजपाला सांगायचं आहे की ramdas kadam म्हणजे डूक धरणारा, सरपटणारा कोण? सरपटणारा. तुम्ही त्याला भाजपवाल्यांनी पुरेपूर दुखावलेला आहे. दुखवलाय की नाही? भाजपवाल्यांनी दुखवलेला आहे. आणि भाजपवाल्यांनी दुखवलेला असल्यामुळं तूर्त त्याची निवडणूक आहे म्हणून तो गप्प आहे, बिळामध्ये मान खाली घालून आहे. तो तुम्हाला निवडणूक झाल्यानंतर डंख केल्याशिवाय राहणार नाही, हे शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो. आणि म्हणून त्यापेक्षा हा माझा मित्र बरा आहे. हा बरा आहे की नाही? नक्की बरा आहे की नाही? हे दिसायला तर आहेच त्याच्यापेक्षा बरा, पण हा बरा आहे का नाही? आणि म्हणून रामदास कदमांनी आपल्या पोराला पाडायची सोय रामदास कदमांनीच केलेली आहे, तुम्ही काळजी करू नका.
दापोलीतील प्रचार सभेमध्ये संजय कदमांनी रामदास कदमांचा खरपूस समाचार घेतला आहे. भाषणामध्ये बोलताना संजय कदम यांनी चक्क रामदास कदमांना माहेरच्या साडीमधील अलका कुबल यांची उपमा दिली आहे. पाहूया.
तर त्यांना समजेल. आणि म्हणून त्यांचं जे खोटं अश्रू आहे, जे खोटे अश्रू की ते आज या ठिकाणी मला पत्रकार विचारते ऐंशी हजार मतांना निवडून येतील भास्करराव, तर मी सांगितलं ramdas kadam जर आणखी रडायला लागला तर कदाचित ऐंशी हजारचे आठ लाख सुद्धा होऊ शकतात. आणि वीस तारखेला समज आहे, तेवीस तारखेला निकाल आहे. जेवढी माहेरच्या साडीमध्ये अलका कुबल रडली नाही त्याच्यापेक्षा अधिक ते ramdas kadam रडलेला दिसणार.
नवी मुंबईतील बेलापूर मतदारसंघात आरोप प्रत्यारोपाच्या एकमेकांवरती फेऱ्या झाडण्यात येत आहेत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार संदीप नाईक यांनी पंचवीस करोड रुपये देऊन प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांच्याकडून उमेदवारी विकत घेतल्याचा आरोप मनसेचे उमेदवार गजानन काळे यांनी गजाननाचा कर्तव्यनामा प्रदर्शित करताना घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत केला आहे.
पहिले उमेदवार जे होते त्यांनी गेली अनेक महिने अनेक दिवस पोस्टर लावले, बॅनर लावले. अचानक त्यांचं तिकीट कापलं जातंय आणि एक माजी पालिका आयुक्त बॅनर लावतात की ते तुतारीत जाणार आहेत. त्यांचे बॅनर उतरत नाही तर संदीप नाईक जाऊन तुतारीमध्ये प्रवेश करतात. याचा अर्थ असा की राष्ट्रवादीच्या तुतारीसाठी आणि तिकिटासाठी बोली लागली होती. गुप्तपणे चर्चा अशी आहे की पंचवीस कोटी रुपये देऊन संदीप नाईकांनी तुतारीचं तिकीट घेतलं. हे तुतारीचेच कार्यकर्ते खाजगीत सांगतात. त्यामुळे तुतारी असेल किंवा महाविकास आघाडी असेल, कोणीही यांचं काम करायला तयार नाही.
गजानन काळे यांनी केलेल्या आरोपांमध्ये तथ्य असू शकतं. तसेच संदीप नाईक यांना उमेदवारी देण्याच्या दोन दिवस अगोदर माझ्या प्रचाराची विचारणा केली जात होती. स्वतः sharad pawar यांच्यासोबत बोलणं झालं होतं, मात्र ऐनवेळी पक्षाने कोणालाहीच विश्वासात न घेता संदीप नाईक यांचा पक्षप्रवेश करून घेतलाय, असे मंगेश आमले यांनी व्यक्त केलंय.
आता गजानन काळे साहेबांनी जर अशा पद्धतीतला आरोप केला असेल तर मला वाटतं त्यामध्ये तथ्य असू शकतं. त्या तथ्याचा कुठेतरी शोध घेतला पाहिजे आणि त्याप्रमाणे मतदारांनी निर्णय घेतला. मला सांगण्यात आलं होतं की मी आम्ही पक्षाचं तिकीट जे आहे ते तुम्हाला देऊ, तुम्ही इथून जोरदार तयारी करा. अगदी नाहाटा किंवा संदीप नाईकांचं नाव चर्चेत येण्या अगोदर पर्यंत, अगदी एक किंवा दोन दिवस अगोदरपर्यंत पक्षातील वरिष्ठ माझी तयारी कशी चालली आहे त्याचं रिपोर्टिंग घेत होते आणि त्यांनाही माहीत होतं की मंगेश आमले हे नाव नवी मुंबईमध्ये टॉपवर चाललेलं आहे. त्याच्यामुळं त्यांनी कोणती गणितं आखली आणि त्यांनी काय केलं याचा शोध पक्षातील आणि तुमच्यासारख्या सजग पत्रकारांना घ्यावा लागेल.
पेण सुधागड रोहा एकशे एक्क्याण्णव विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार प्रसाद भोईर यांच्या प्रचारार्थ पेणमध्ये जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला प्रमुख वक्ते म्हणून नितीन बानगुडे पाटील यांनी उपस्थिती लावली होती. यावेळी इमानदार सरकार आणण्यासाठी वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रसाद भोईर यांना बहुमताने विजयी करण्याचे आवाहन प्रवक्ते नितीन बानुगडे पाटील यांनी उपस्थित जनसमुदायाला केलं आहे.
काय परिस्थिती आहे हो? आरोग्य सुविधा नाही तुम्हाला आतापर्यंत. माणूस आजारी पडला, काही अर्जन्सी इमर्जन्सी आली की मुंबई, इथं का नाही एखादं उत्तम हॉस्पिटल, इथं का नाही जिल्हा रुग्णालय? आरोग्य सुविधा देण्याचं काम प्रसादजी भोईर करतील. या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्यायला हवं, पण दुर्दैवानं या सगळ्या विकासाच्या गोष्टीला बाजूला सारल्या जाव्यात आणि आपल्या अडीच वर्षाचं अपयश लपवलं जावं यासाठी त्यांनी या निवडणुकीच्या प्रचारात नवीन नवीन मुद्दे आणायला सुरुवात केली. सगळं सामाजिक वातावरण गढूळ करून टाकलंय. पूर्वी आम्हाला शाळेत शिकवलं जायचं, दगडावर दगड घासला की ठिणग्या उडतात, आणि मग अग्नीचा शोध लागला. आता ह्यांना नवा शोध लागलाय. जातीवर जात घासली, धर्मावर धर्म घासला की ठिणग्या उडतात, मग आग पेटते आणि त्याच्यावर आपल्या सत्तेची पोळी भाजून घेता येते.
मित्रांनो, मी नेहमी सांगतो की मी जेव्हा माझं स्वतःचा प्रचार करत असतो त्यासोबतच मी प्रबोधन देखील करत असतो. मी एवढंच सांगतो की या विधिमंडळाच्या या जेव्हा आपण प्रतिनिधी पाठवणार आहे तो तेवढा सक्षम असला पाहिजे. तो ज्ञानाने, कायदेविषयक ज्ञानाने, प्रशासकीय ज्ञानाने, त्याच्या अनुभवाने, त्याच्या काम करण्याच्या पद्धतीने, त्याच्या कॉर्पोरेट क्षेत्रातील ज्ञानाने असा परिपूर्ण आणि संपन्न असला पाहिजे की या सगळ्याची शिदोरी घेऊन जाऊन तो त्या विधिमंडळामध्ये आपल्या हक्काचे प्रश्न मांडून, आपल्या शेतकऱ्यांचे जिव्हाळ्याचे प्रश्न मांडून, M M R D, M I D C सारखे जे काही आपल्या शेतकऱ्यांवर संकट आहेत त्यांच्यावर कुठेतरी मात करून, एस सी झेडच्या जमिनींचे जे प्रश्न आहेत त्यांच्यावर उत्तर शोधून आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना आणि नागरिकांना न्याय देणारा असा आमदार आपल्याला त्या विधिमंडळामध्ये पाठवायचा आहे.
रत्नागिरीतील हॉटेल विवेक येथे आज महायुतीचे विधानसभा समन्वयक दीपक पटवर्धन यांनी पत्रकार परिषद आयोजित केली होती. या पत्रकार परिषदेला भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट बाळासाहेब परुळेकर, ॲडव्होकेट विलास पाटणे, ज्येष्ठ नेत्या शिल्पा पटवर्धन, उमेश कुलकर्णी आदी पदाधिकारी उपस्थित होते.
मी म्हटलं व्यक्ती तितक्या प्रवृत्ती असं असू शकतं. मुळात भारतीय जनता पार्टी हा भावनेवर चालणारा पक्ष नाही, कर्तृत्व श्रेष्ठ मानून काम करणारा पक्ष आणि त्या कार्यकर्त्यांची फळी भारतीय जनता पार्टीकडे मोठ्या प्रमाणावर आहे. हा संस्कार भारतीय जनता पार्टीवर आहे. एकदा पक्षाने निर्णय घेतला की त्या निर्णयाची अंमलबजावणी करणं हे कार्यकर्त्याचं कर्तव्य ठरतं आणि हे कर्तव्य पार पाडण्यात मला वाटत नाही कुठलाही कार्यकर्ता किंवा पदाधिकारी कसूर करेल. प्रत्येक पक्षाला स्वतःची कार्यपद्धती असते, प्रत्येक पक्ष स्वतःला मजबूत करण्यासाठी काम करत असतो. आता निवडणुकीची युती आहे, या निवडणुकीच्या युतीमध्ये जे उमेदवार वरिष्ठ नेत्यांनी ठरवले, युतीमध्ये जे निर्णय झाले याप्रमाणे त्यांनी काम करणं अपेक्षित आहे. त्यामुळे कुठच्या पक्षाला मजबूत करणं असा प्रश्न विचारण्यापेक्षा त्या ठरलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करणं या दृष्टीने याच्याकडे पाहणं आवश्यक आहे.
खेड तालुक्यातील आवाशी मधलीवाडीमधील शेतकरी हरिश्चंद्र राऊत यांची जर्सी गाय बिबट्याने मारली असून आवाशी पंचक्रोशीमध्ये नागरिकांमध्ये बिबट्याची दहशत पसरलेली आहे. येथील स्थानिक ग्रामस्थांच्या सांगण्यावरून बिबट्याचा वावर परिसरात अगदी मानवी वस्तीच्या शेजारी वाढत चालला असून त्यामुळे पाळीव प्राणी आणि मानवी जीवितास धोका निर्माण झाला आहे. हरिश्चंद्र राऊत यांची जर्सी गाय वस्तीपासून अवघ्या शंभर फुटांवर असलेल्या गोठ्याबाहेर बांधलेली असताना दिनांक बारा नोव्हेंबर रोजी संध्याकाळी चारच्या सुमारास बिबट्याने तिच्यावरती हल्ला केला आणि गोट्यापासून सुमारे पन्नास ते साठ फूट अंतरावरती गायीला ओढत नेले.
ही बाब लक्षात आल्यानंतर त्या शेतकऱ्याने सरपंच, पोलीस पाटील तसेच वन विभागाच्या अधिकाऱ्यांना घटनेबाबत सांगितले. मात्र दुसऱ्या दिवशी दुपारी दोन वाजेपर्यंत ही वन विभागाची कोणतीही अधिकारी व कर्मचारी घटनास्थळावरती फिरकले नव्हते.
माझी गाय गोट्यातून बाहेर बांधलेली होती.
तुमचं नाव कसं काका?
हरिचंद्र काशम राऊत,
अच्छा, इथले आवासिकले कुठले?
आवासी ती खुद्द म वाडीमधली वाडी. पण ते तिथे आम्ही सकाळी बांधली, दुपारी चार वाजता ही घटना घडलेली अशी म्हणून शोधाय आलो तर बघता ते गाय दिसली नाही.
सांगा काय झालं काय?
म्हणून मी जरा बाहेर गेलो होतो, म्हणून मग घरी सांगितलं होता मिसेसला की तू जरा गाय बांधून ये, तर ती आली तर गाय तिला दिसे नाही, कारण ते मारल्यामुळे दिसली नाही दिसली नाही म्हणून शोधाशोध झाली. म्हणून मी आलो, त्यानंतर मी गेलो, पाणी बिणी आणला तिला पाजायसाठी, कळशीवरून दोन कळशी आणला आणि तिथे वाड्याच्या तिथे ठेवून आलो. सोडायला बघतोय तर हाय नाही गाय, बघतोय तर ब- गाय रशी आहे, म्हटलं गाय कुठे जाईल, बघतोय तर त्याने वा वाघाने मारून तो पशार झालेला आहे.
गळ्यालाच त्याच्या.
गळ्याला रशी होती, त्याच्या दावा होता गळा, फास बीस असा लागलेला काही नाही, कारण दावा आहे तो. आता पाहिजे तर निशाणी तिला रक्तरक्त हे लागलेलं आहे, तो बघू शकता पाहिजे तर. गा जर्सीची हे होती व्यवसाय, जर्सीची होती, चांगली पाडी होती. पण तो काय बराच पहिली पण अशी मेल्यासारखी झाली होती, पण तिला जगवायचा प्रयत्न आम्ही केला होता, तिला बराचसा झाला होता, त्याच्यातनं जगवून आता तिला वाचवली होती, पण शेवटी हा अशा घटनेमुळे ती गेली.
याआधी पूर्वी इकडे कुठे वावर होता का बिबट्याचा किंवा?
वावर बिबट्याचा वावर आहे, वावर बराचसा आहे,
आहे. कुत्री वगैरे खूप नेलेली आहेत.
कुत्री बरीचशी नेलेली आहेत. परत आणखी नेता दिवसा पण असा तीन वाजता चार वाजता पण येतो तो असा खाली,
माझ्या घराच्या बाजूला पण ठसे बघितलेले आहेत.
असं नेमकं त्याचं पावला बिवला दिसतात तिची. पण आता हा रात्री बघून गेल्याच्या नंतर जवळजवळ दीडशे पावला त्याने पुढे आणलेली आहे त्याने न्यायासाठी. आता आता तो आणखीन जर आता येऊन सुद्धा तो नेऊ शकतो रात्रीवर, कारण इथं आमची मुलं पण येतात तिथं बांधाय, एका बैलाला बांधाय येतात तिथे.
त्या गोष्टी.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.